Sangli Loksabha मतदारसंघासाठी अर्ज माघारीची मुदत आता संपली आहे. Congress मधील बंडखोर नेते Vishal Patil यांनी आपला अपक्ष म्हणून भरलेला अर्ज कायम ठेवला आहे. निवडणूक आयोगाने त्यांना लिफाफा हे चिन्ह दिले आहे. त्यामुळे आता या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत होणार हे निश्चित आहे. Sangli Loksabha मतदारसंघामध्ये भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाकडून chandrahar Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Vishal Patil हे अपक्ष म्हणून आता निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. ओबीसी बहुजन मोर्चाचे नेते प्रकाश शेंडगे हे देखील या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते महेश खराडे यांनीसुद्धा आपला अर्ज कायम ठेवला आहे व ते या निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. वरवर पाहता Vishal Patil यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार chandrahar Patil यांची कोंडी झाली आहे असं दिसत आहे. खरं म्हणजे Vishal Patil यांच्या बंडखोरीमुळे खरी कोंडी झाली आहे ते Congress चे नेते आमदार vishvajit kadam यांचीच. vishvajit kadam यांचा परिचय द्यायचा झाला तर Sangli Loksabha मतदारसंघामध्येच असणाऱ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते विक्रमी मताने निवडून आले होते. mahavikas aaghadi सरकारच्या काळामध्ये त्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी देखील पार पाडली होती. vishvajit kadam हे माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांचे चिरंजीव आहेत. पतंगराव कदम यांना महाराष्ट्र राज्यातील Congress चा एक प्रमुख आश्वासक चेहरा मानले जात होते. आपल्या वडिलांप्रमाणेच सांगली जिल्ह्यातील Congress चा एक प्रमुख चेहरा बनण्यासाठी vishvajit kadam यांची गेली काही वर्षे धडपड सुरू आहे. या धडपडीतूनच त्यांनी सांगलीची जागा महाविकास आघाडीतर्फे Congress ने पर्यायाने Vishal Patil यांनीच लढवावी यासाठी ते प्रयत्नशील होते. राज्यातील अनेक नेत्यांचे सांगलीमध्ये दौरे घडवून त्यांनी वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला होता. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेने Sangli Loksabha मतदारसंघावरती दावा केला व या ठिकाणी chandrahar Patil यांना उमेदवारी जाहीर केली. यानंतरही vishvajit kadam Vishal Patil यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. त्यांनी राज्यातील तसेच देशातील Congress च्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घेऊन ही जागा Congress ला सोडण्यात यावी यासाठी प्रयत्न केला होता.
Congress पक्षश्रेष्ठींकडे vishvajit kadam यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडली होती, परंतु त्यांच्या या प्रयत्नांना Congress कडून किंवा महाविकास आघाडीकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही व या ठिकाणी chandrahar Patil यांची उमेदवारी कायम राहिली. यामुळे vishvajit kadam यांच्यासमोर मोठी दुविधा निर्माण झाली आहे. Vishal Patil यांचा प्रचार करावा तर आघाडी धर्म न पाळल्याचा ठपका त्यांच्यावरती येऊ शकतो आणि chandrahar Patil यांचा प्रचार करावा तर इतके दिवस Vishal Patil यांच्या उमेदवारीसाठी जो काही खटाटोप केला तो खटाटोप हा केवळ दिखावाच होता का, असा प्रश्न लोकांमध्ये पडू शकतो. काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातील जतमधील भाजपचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांनी vishvajit kadam आणि जयंत पाटील हे भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी सोयीस्कर भूमिका घेत आहेत असा आरोप केला होता. vishvajit kadam यांची भूमिका भाजप दार्जिनी आहे असा देखील विलासराव जगताप यांचा आरोप होता. गेले काही दिवस vishvajit kadam हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा सुरू होत्या. या निमित्ताने या चर्चांना पुष्टी देखील मिळू शकते. भाजपचे नेते आणि माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजप पक्षाचा राजीनामा देऊन आपला पाठिंबा Vishal Patil यांना जाहीर केला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी देखील उघडपणे Vishal Patil यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. महानगरपालिका क्षेत्रातील भाजपचेच काही नगरसेवक उघडपणे तर काही नगरसेवक पडद्याच्या मागून Vishal Patil यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झाले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील Vishal Patil यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सर्व जनमत Vishal Patil यांच्या बाजूने असताना Vishal Patil यांच्या विरोधात काम करणं म्हणजे जनमताचा अनादर करण्यासारखंच आहे. एकंदरीत vishvajit kadam यांच्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था आहे. आता अशा परिस्थितीत vishvajit kadam कशाप्रकारे मार्ग काढतात व कशाप्रकारे सांगली जिल्ह्यातील आपला प्रभाव कायम टिकवून ठेवतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.